नमस्कार, माझे नाव समृद्धी संतोष आकमार. माझा वर्ग इयत्ता 6वी अ. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. माझ्या पुस्तकाचे नाव आहे तीन आंधळे एक डोळस. ते पुस्तक मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्या पुस्तकात एक गोष्ट आहे, ती गोष्ट फार छान आहे आणि या पुस्तकाची किंमत आहे फक्त 27 रुपये. या पुस्तकाचे लेखक आहे दत्ता गाडे. हे पुस्तक फार छान आहे. मी तुम्हाला हे पुस्तक वाचून सांगणार आहे. या पुस्तकाची मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. एका राज्यात एक राजा राहत असे. तर तो राजा फार छान होता. तो सर्व सर्व राज्यात राहणारे सर्वजण त्या राजाला खूप चांगले असे म्हणत असत. आणि मग तो एके दिवशी त्या राजकन्या चंद्रगडावर खेळायला गेली होती. आपल्या मैत्रिणीसोबत ती खेळ खेळत होती आणि तिने तिथे एका अनुवृक्षाखाली विश्रांती घ्यायची ठरवले आणि मग ती तिथे त्या अनुवृक्षाखाली विश्रांती घ्यायला गेली आणि मग ती तिथे सावली असल्यामुळे, तिला थंड वातावरण असल्यामुळे तिला तिथे लवकर झोप लागली. ती तिथे झोपली आणि मग काही वेळाने तिच्या मैत्रिणीने तिला उठवलं आणि म्हणाली की, राजकन्या, तू अजून किती वेळ झोपणार आहेस? आता संध्याकाळ होत आहे, आपण चंद्रगडावरून जायला पाहिजे, नाही तर आपल्याला इथे खूप उशीर होईल, मग आपण आपल्या घरी जाऊ शकणार नाही. मग राजकन्या उठली आणि आपल्या घरी निघाली. पण चुकीने ती आपल्या एका कानाचे डूल अनुवृक्षाखालीच विसरून आली होती. ते डूल खूप खूप मोत्याने जडलेले होते. मग तो तिथे तिने घरी जाऊन आरशात बघितले तर तिथे ती तिथे जाऊन राजाला म्हणाली की, राजा राजा राजा, माझे एका कानाचे डूल अनुवृक्षाखाली सुटले आहे, तर आता मला माझे डूल कसे परत मिळणार? राजांनी अख्ख्या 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 नगरात दौंडी दिली की चंद्रगडावर ज्याला कोणाला मोत्याने जडलेले डूल दिसेल ते त्यांनी आपल्या राजदरबारात आणून द्यावे. आणि दुसरी दौंडीही दिली की ज्याला कोणाला ज्यांनी कोणी राजकन्याचे चंद्रगडावरून डूल आणून दिले ते त्याला 100 मुद्रा भेटतील. तर चार तरुण एक समोर आले आणि राजगडात गेले. तिथे जाऊन ते सर्वजण राजाला म्हणत होते की राजा, आम्ही चंद्रगडावर जाऊन राजकन्याचे कानातले डूल अनुवृक्षाजवळून आणील. तर तो राजा तिथे जाऊन त्यांना म्हणाला की तरुणांनो, चंद्रगडाचा रस्ता सोपा नाही आहे. तिथे खूप सारे झाडे झुडपे आणि नद्या आहे, एक तलाव आहे, नदी ओलांडून जावी लागते आणि तिथे त्याची दिशा देखील खूप अवघड आहे. तर एक तरुण, पहिला तरुण समोर आला आणि म्हणाला की राजा, मला या चंद्रगडाची दिशा माहीत आहे आणि चंद्रगडाला कुठून जायचं आहे ते देखील माहीत आहे आणि अनुवृक्ष नेमकं कुठे आहे, कोणतं अनुवृक्ष आहे ते मी शोधील, ते मला सर्व माहीत आहे. मी तिथे जाऊन राजकन्येचे डूल आणील. तर ते तिथे चौघेही तिथे गेले आणि तिथे जाऊन बघता तर काय की पहिला तरुण अनुवृक्षाखाली गेला आणि तिथे त्याला जवळ डूल होते, पण त्याला दिसले नाही. त्यांनी हार मानून चंद्रगडावरून वापस आला आणि राजाला म्हणाला की मला काही डूल सापडले नाही. दुसरा तरुण देखील तिथे बसला, पण त्याला देखील डूल दिसले नाही. त्याच अनुवृक्षाखाली तो बसला होता, पण त्याला दिसले नाही. मग तो परत राजाजवळ गेला आणि म्हणाला की राजकन्येचे डूल आता सापडणार नाही. तिसऱ्या तरुणाने देखील तसंच केले, पण चौथा तरुण तिथं गेला आणि त्या अनुवृक्षाखाली त्याने बघितले, तिथे डूल होते. मग त्याने ते डूल आणून आपल्या राजाला दिले. राजा म्हणाले की तुम्ही तीन आंधळे आहात आणि हा एकच डोळस आहे. हे मी तुला हे 100 मुद्रा देणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे पुस्तक नक्की वाचाल. हे पुस्तक फार छान आहे. धन्यवाद.